अलीकडील घटना आणि अपघात पाहून माझे मन खूप दुःखी झाले. मला ह्या गोष्टीसाठी दुःख झाले आणि त्याबद्दल पश्चाताप केला की मी आणखी एका आत्म्याचे मार्गदर्शन सियोनमध्ये करू शकले नाही आणि विचार केला, सर्व लोक दुःखात आहेत कारण आपण त्या सर्वांना प्रचार केला नाही. कारण भविष्यात पुष्कळ घटना आणि अपघात होणार आहे. म्हणून परमेश्वराच्या लोकांनी अशा आपत्तींना सामोरे जाण्याआधी विलंब न लावता लवकर सियोनमध्ये जावे असे म्हणत परिश्रमपूर्वक प्रचार केला पाहिजे. या पृथ्वीवर परिपूर्ण असे काहीही नाही. अपघात घडतात कारण लोक अपूर्ण आहेत, जीवन अनिश्चित आहे आणि काहीही संपूर्ण नाही. जोपर्यंत आपण स्वर्गाच्या परिपूर्ण राज्यामध्ये पोहोचत नाही तोपर्यंत आपण सावध राहिले पाहिजे, सतर्क राहिले पाहिजे आणि जगाला जीवनाच्या वचनांनी जागृत केले पाहिजे. प्रेम म्हणजे आणखी एका व्यक्तीला सियोनमध्ये लवकर घेऊन येणे, जेथे परमेश्वर आपल्या सोबत आहेत. या आपण नवीन कराराच्या वचनांचा परिश्रमपूर्वक प्रचार करण्यासाठी आणि अनेक आत्मांना सियोनमध्ये घेऊन जाण्यासाठी आपले हृदय, मन आणि शक्ती समर्पित करूया. या आपण परिश्रमपूर्वक सुवार्तेचा प्रचार करू, जेणेकरून इतरांना देखील स्वर्गाच्या राज्यामध्ये जाण्याचा आनंद अनुभवता येईल. सुसंवाद आणि एकता साध्य करण्यात अपयशी झाल्यामुळे निर्माण झालेल्या विविध घटनांमुळे जगात कलह आहे, पण फक्त सियोनमध्येच शांतता आहे. चर्च ऑफ गॉडची स्थापना जगभरात करण्यात आली आहे आणि माझा विश्वास आहे की सुवार्तेचे कार्य यशस्वीरित्या या टप्प्यापर्यंत आले आहे, कारण सदस्यांनी एकमेकांवर प्रेम करण्याच्या आणि एकमेकांबद्दल विचारशील राहण्याच्या या पिताच्या वचनानुसार सुसंवादाने आणि एकतेने जगले पाहिजे. प्रेमळ अंतःकरणाने कठोर परिश्रम केल्याबद्दल तुमचे आभार. हे प्रेम परमेश्वराकडून येते.
परमेश्वराची संतानं म्हणून ज्यांनी परमेश्वराकडून शिकले आहे, तुम्ही माझे काय किंवा तुमचे काय आहे यावर वाद न करता एकमेकांना मदत केली. मला वाटते की म्हणूनच आजपर्यंत जगभरात अनेक चर्च आणि संदेष्ट्यांची स्थापना झाली आहे. पिताने म्हटले, प्रेमात एकमेकांचा सर्वात जास्त आदर करा आणि एकमेकांसोबत शांततेने राहा. जेथे शांतता नाही तेथे फूट, कलह आणि संघर्ष निर्माण होणे स्वाभाविक आहे. जेव्हा सुसंवाद असतो तेव्हा सर्व काही चांगले होईल, कारण की आपण एकमेकांना मदत करतो. एकट्याच्या तुलनेत एकत्र काम करणे चांगले आहे आणि दोघांपेक्षा तिघांनी एकत्र काम करणे आणखी चांगले आहे. म्हणूनच पिताने आपल्याला शांततेचा पाठपुरावा करण्याचा सल्ला दिला, जो सुवार्तेच्या भरभराटीचा सर्वोत्तम मार्ग आहे. एकमेकांसोबत शांतीने राहताना तुम्हाला परमेश्वराला प्रार्थना देखील करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही सतत प्रार्थना केली पाहिजे जेणेकरून हा आनंद तुमच्यापासून हिरावला जाऊ नये. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा परमेश्वर तुमची मदत करतात आणि गोष्टी चांगल्या प्रकारे घडवून आणतात. तुम्ही देखील आभार मानले पाहिजे. ही परमेश्वराची इच्छा आहे. जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे कार्य करता तेव्हा तुम्हाला अनेक आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही होईल तितका प्रयत्न करून आपल्या विश्वासांत सात्विकतेची, सात्विकतेंत ज्ञानाची, ज्ञानांत इंद्रियदमनाची, इंद्रियदमनांत धीरांची, धीरांत सुभक्तीची, सुभक्तीन बंधुप्रेमाची व बंधुप्रेमान प्रीतीची भर घाला. या आपण वचनाला सूचनेप्रमाणे आचरणात आणूया. मनुष्य जातीला वाचवण्यासाठी परमेश्वर जे एका उच्च पदावरून आज्ञा देऊ शकत होते, तरीही त्यांनी स्वतःला एका सेवकाप्रमाणे नम्र केले. ते नेहमी आपले डोके खाली घालून आणि नतमस्तक होऊन सदस्यांची सेवा करत.
असे लिहिले आहे की जो कोणी आपणाला नमवितो तो उंच केला जाईल. स्वर्गात उंचावणे बरे आहे, पण पृथ्वीवर उंचावल्याने गर्विष्ठ असणे तुमच्या पतनास कारणीभूत ठरेल. या पृथ्वीवर इतरांची सेवा करण्यासाठी नम्र अंतःकरण राखून तुम्ही पडणार नाही, पण त्याऐवजी तुम्ही स्वर्गाच्या राज्यात सर्व काळासाठी उंचावले जाल. जसे की परमेश्वराने आपल्याला स्वर्गात कसे उंच व्हावे हे सविस्तरपणे शिकवले आहे, म्हणून आपण नेहमी नम्रतेने सदस्यांची सेवा करूया. या आपण एकजूट होऊन परिश्रमपूर्वक प्रचार करूया. त्वरित सियोनमध्ये या, जेथे तुम्ही आपत्तींतून वाचू शकाल आणि सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकाल, जेणेकरून अनेक लोक स्वर्गाच्या राज्यात पोहोचू शकतील, जेथे कोणतेही अपघात नाहीत. मला आशा आहे की सियोनची संतान तेच करतील जे पिताला आवडते आणि स्वर्गाच्या राज्याला पुढे नेतील.